प्रेमाची गोष्ट ह्या मालिकेच्या 14 फेब्रुवारीच्या भागामध्ये मुक्ताने सिद्ध केलेलं आहे की एक आई जेव्हा आपल्या मुलांसाठी पेटून उठते तेव्हा ती काय करू शकते ते, आणि एका आईने आपल्या मुलांना दिलेलं वचन पूर्ण करण्यासाठी ती काय करू शकते, कोणत्या लेवलला जाऊ शकते, हे सगळं सगळं मुक्ताने आज सिद्ध केलेलं आहे. सई माऊला 4 दिवसाचं वचन दिलंय की तुला 4 दिवसात मी माझ्याकडे आणेन, पण 4 दिवस पूर्ण व्हायच्या आधीच मुक्ताने जबरदस्त धमाका केलाय. दारू प्यायलेल्या सावनीला आता रूम सर्व्हिस बनून मुक्ताने हॉस्पिटॅलिटीचे काही पेपर आणून देत त्याच्यावरती नकळतपणे सह्या घेतलेल्या आहेत आणि हे पेपर दुसरे तिसरे कसलेही नसून हे पेपर आहेत ते म्हणजे सई माऊ आणि आदित्यच्या कस्टडीचे. आता इकडे सही तर सावनीने केलेली आहे दारूच्या नशेत, पण त्या सगळ्याचा फायदा जबरदस्त आता इकडे मुक्ताला झालेला आहे. मुक्ताने सईच्या कस्टडीचे पेपर दारू प्यायलेल्या सावनीच्या इकडून आता नशेमध्ये असताना सही करून घेतलेत आणि आता आपलं कर्तव्य करत सई माऊला ती घेऊन जाणार आहे. हे सगळं कसं घडलं, कशा सावनीने सह्या केल्या, मुक्ताने काय प्लॅन केला होता, सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. इकडे आदित्य फोन करतो सावनीला आणि सावनीशी त्याला बोलायचं असतं, कारण त्याला सावनीची आठवण पण येत असते आणि या घरात आल्यापासून जो काही प्रकार चाललेला आहे त्याबद्दल त्याला थोडं बोलायचं सुद्धा असतं आणि त्यामुळे तो सावनीला कॉल करतो. पण जेव्हा तो सावनीला कॉल करतो तेव्हा तो कॉल सई घेते. आदित्य दादा, आदित्य दादा कसा आहेस तू? यावरती आदित्य म्हणतो मी ठीक आहे, तू कशी आहेस सई माऊ? यावरती सई म्हणते मी इथे ठीक नाही आहे रे, मला मुक्ताई सोबत बोलायचं आहे, आहे का मुक्ताई तिकडे? यावरती आदित्य म्हणतो तू 2 मिनिटं थांब, मी तुला मुक्ताई सोबत बोलणं करून देतो, पण तू रडू नकोस बरं सई. सई म्हणते आदित्य दादा मला इकडे नाही राहायचंय, मला अजिबात इकडे आवडत नाहीये. तोपर्यंत इकडे आता इंदिरा मुक्ताला समजवत असते, हे बघ मुक्ता, काळजी करू नकोस, तू स्वतःच्या तब्येतीची हेळसांड करतेस, जर तुझ्या तब्येतीला अजून काही झालं तर आम्ही आता काय करायचंय तू सांग बरं. असं म्हणत ती ज्या वेळेला मुक्ताला समजवत असते आणि विचारत असते काय करणार आहेस तू, सई माऊला कसं आणायचंय, काय नक्की तुझं ठरलंय, 4 दिवस होत आले तर आता आपण सई माऊला आणू शकू ना? तिच्या मनात एक ना 100 प्रश्न असताना तिकडे आता आदित्य येतो आणि मुक्ता आंटी सईचा फोन आहे, म्हणजे मी फोन लावला होता सावनी मम्माला तर सईने उचललेला आहे, तुम्ही बोलताय का, तिला तुमच्यासोबत बोलायचं आहे. मग मुक्ता आता फोन घेते, हॅलो सई माऊ थांबा मी फोन स्पीकरवरती टाकते. स्पीकरवरती टाकल्यावरती आता फोन सगळेजण बोलायला लागतात. इंदिरा म्हणते कशी आहेस माझी चिंबोरी, तू काही खाल्लंस का? आणि इंदिरा रडायला लागते. त्यावरती सई माऊ सुद्धा रडायला लागते. स्वाती म्हणते मम्मी अगं काय गं तू लहान मुलावरून लहान होतेस, म्हणजे तुला समजत नाहीये का की सईला तिकडे वाईट वाटत असेल म्हणून. यावरती मुक्ता सांगते सई माऊ तू काही खाल्लंस का, तू ठीक आहेस ना?
असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सई सांगते, नाही ग मुक्ताई, मला तुझी खूप आठवण येते. यावरती मुक्ता सांगते, मी तुला सांगितलंय की नाही की 4 दिवसामध्ये मी तुला घेऊन जाणार म्हणजे जाणार, त्यामुळे तू कोणत्याही प्रकारची काळजी करू नकोस, मी तुझ्यासाठी 4 दिवस मुदत दिलेली आहे ना. यावरती सई म्हणते, पण मला इथे 4 दिवस काय, मला 4 मिनिटं पण इथे राहायचं नाहीये. मुक्ताई तू ये ना आत्ताच्या आत्ता, आत्ताच्या आत्ता इकडे ये आणि मला इथून घेऊन जा ना. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मुक्ता सुद्धा रडायला लागते. मुक्ता म्हणते, सई माऊ तू जर का रडलीस ना तर मला खूप वाईट वाटेल आणि त्यामुळे तू रडू नकोस, तू या सगळ्यामध्ये स्वतःला सावरण्याचा प्रयत्न कर. असं म्हणत ती आता सईला सांगण्याचा प्रयत्न करत असते. आणि तोपर्यंत आदित्य म्हणतो की मला ना मम्मासोबत बोलायचं होतं आणि तितक्यात सावनी येते. सावनी येते आणि सईच्या हातातून ती फोन हिसकावून घेते. काय चाललंय इकडे, काय चाललंय मुक्ता, तू अजिबात सुधारू नकोस हा, तू माझ्या सईला माझ्यापासून दूर करतेस का? अगं या सगळ्यामध्ये तुला सांगितलंय ना की तिच्या आजूबाजूला सुद्धा आता फिरकू नकोस म्हणून, तरी सुद्धा तुला तिच्या आजूबाजूलाच फिरकायचं आहे, सारखं तिला फोन करायचं आहे, सारखं फोन करून तिला या सगळ्यामध्ये माझ्यापासून लांब करण्याचा तुला प्रयत्न करायचा आहे ना. नाही नाही, तू कधीही सुधारणार नाहीस मुक्ता. असं म्हणत ती आता इकडे मुक्ताला ओरडत असते. मुक्ता म्हणते, सावनी हे बघ, माझ्या बाळाला जर काही झालं ना तर या सगळ्यामध्ये मी तुला बिलकुल सोडणार नाहीये हं. असं म्हणत ती आता चांगलीच तिला फटकारते. तोपर्यंत आता इकडे आदित्य फोन घेतो आणि आदित्य सांगायला लागतो, मम्मा मम्मा मला तुझी खूप आठवण येते, मी तुला खूप मिस करतोय मम्मा. असं म्हणत आता तो आपल्या आईसोबत बोलत असताना तिच्या डोक्यात मात्र आता वेगळेच विचार असतात. ती मात्र त्याला सांगते, आदी माय बेबी, अरे आत्ता ना सध्या मी थोडीशी बिझी आहे, मला पण तुझी आठवण येते, पण मला सध्या तुझ्याशी बोलायला अजिबात वेळ नाही आहे. हे बघ सई माऊ पण इकडे आहे ना, त्यामुळे खूपच सगळ्या गडबडी व्हायला लागलेल्या आहेत. तू एक काम कर बरं, आपण नंतर बोलूया, आत्ता सध्या ठेव हा, तू काळजी घे हा स्वतःची तू. आता आदित्य भावूक झालेला असतो, त्याला आपली आई हवी असते, आईचं प्रेम माया आपुलकी हवी असते, पण आईला मात्र या सगळ्यामध्ये कुरघोडी करण्याशिवाय दुसरं काही येत नसतं किंवा काही तिला समजत नसतं. तिला सध्या आता सईला हँडल करणं, सईला इकडे ठेवून मुक्ता आणि सागरला त्रास देणं हे जास्त इम्पॉर्टंट वाटत असतं आणि मुलं म्हणजे हे सगळे तिची कुटकारस्थानं करण्याचं एक लायसन आहे असं तिला वाटत असतं. हे सगळं आता सागरला समजतं की आदित्यला आईच्या प्रेमाची गरज आहे आणि तो इकडे आल्यापासून सगळे सिच्युएशन अशी झाले की कुणीही त्याच्याशी नीट बोललेलंच नाही आहे, जाणून बुजून नसेल पण तरीसुद्धा. आणि त्यामुळे आता तो त्याला जवळ घेतो आणि त्याला समजवत असतो. इकडे मुक्ता रूममध्ये बसलेली असते, तिला सईची आठवण येत असते की मुक्ताई मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही आणि कशा सगळ्या घडामोडी घडल्या, कसं सावनीने आता इकडे तिला खेचून नेलं आणि मी तिला वचन दिलंय, कसं तिचं वचन पूर्ण करू.
हे म्हणत ती आता आपल्या हातामध्ये डॉल घेते आणि डॉल घेऊन त्या डॉलसोबत बोलत असते. सई माऊ, मी तुला वचन दिलंय, तू काही काळजी करू नकोस, काहीही झालं तरी सुद्धा मी माझं वचन पूर्ण करणार आहे आणि मी तुला या घरात परत आणणार आहे. थोडा धीर धर सई माऊ, या सगळ्यामध्ये आता तुला मी परत आणेपर्यंत गप्प बसणार नाही. असं म्हणत सई माऊची खेळणी, सई माऊचं हे असं सगळं ती बघत असताना मिहिकाचा तिला कॉल येतो. मिहिकाचा कॉल आल्यावरती ती आता ढसाढसा रडायला लागते. मिहू, काय घडलं हे सगळं बघ ना, सावनीने काय करून ठेवलंय. यावरती मग मात्र मिहिका म्हणायला लागते, तुला मी सांगू का, या सगळ्यामध्ये ते सावनीचे वकील आणि त्याच्या मागोमाग हर्षवर्धन हे दोघं जण सोबत आहेत. यावरती मुक्ता म्हणते, हो त्या दिवशी मी हर्षवर्धनचं फोनवरचं बोलणं ऐकलं होतं. मिहिका सांगते, हो मी हे सगळं जीजूंना सुद्धा बोललेली आहे. त्या दिवशी जीजूंना म्हणजे तुला मी कॉल केला होता तो जीजूंनी कॉल उचलला होता, पण ना त्यानंतर मी त्यांना सगळी ही गोष्ट सांगितले आणि तू मात्र स्वतःची काळजी घे, सगळ्या गोष्टी ठीक होतील. यावरती मुक्ता सांगते, कशी काळजी घेऊ, कशी शांत राहू, तू सांग ना. माझी सईमाऊ तिकडे आता या सगळ्यामध्ये स्वतःच्या अस्तित्वाची लढाई लढते, मी इकडे माझ्या मातृत्वाची लढाई लढते आणि ती सावनी खेळ खेळती आहे. तिला मुलं म्हणजे एक्सचेंज वाटतो, या मुलाला ठेवा, त्या मुलाला घेऊन जा, ही कारस्थानं करा, ती कारस्थानं करा. हे सगळं चालू असताना मला तर खरंच कळत नाहीये की या सावनीला अक्कल कधी येणार आहे आणि तिला कधी समजणार आहे की या सगळ्यामध्ये आपण जे काही करतोय ते सगळं सगळं चुकीचं आहे. असं म्हटल्यावरती इकडे आता मिहिका सांगायला लागते, ताई तू स्वतःला त्रास करून घेऊ नको, तू काळजी घे आणि तू औषधं वगैरे घेतलीस ना व्यवस्थित. यावरती मुक्ता हो म्हणते आणि मिहिका तुझी तब्येत ठीक आहे ना, तू तुझ्या तब्येतीची सुद्धा काळजी घे असं म्हणत ठेवते. तोपर्यंत तिकडे सागर येतो, काय झालं? त्यावरती मुक्ता सांगते, मिहिकाचा कॉल आला होता आणि ती मला सांगत होती की हर्ष या सगळ्याच्या मागे आहे, कारण त्याने तिचं आता हॉटेलचं बिल वगैरे दिलंय. यावरती सागर म्हणतो हो, आणि ते कल्याणकर वकील आहेत ना ते सुद्धा आहेत, कारण हे सगळं सावनीचं डोकं नसणार आहे. कल्याणकर वकिलांनी तिला या सगळ्यामध्ये या टिप्स दिलेल्या असणार आहेत. यावरती सागर म्हणतो, हो या कल्याणकर वकिलांचा बंदोबस्त करायलाच पाहिजे, काहीही झालं तरी सुद्धा यांचं जरा न अतिच चाललेलं आहे असं मला वाटतंय. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मुक्ता म्हणते, हो मला तेच सांगत होती मिहिका. त्यावरती सागर म्हणतो, हो आपण बघूया काय करायचं ते, आपण आपल्या वकिलांसोबत बोलून घेऊया. तोपर्यंत तिकडे आता आदित्य येतो. आदित्य येतो आणि मुक्ता सांगायला लागते, आधी बाळा तुझ्यासाठी मेथीचे रोल बनवू का चीज टाकून, मी तुला या सगळ्यामध्ये थोडंसं खायला बरं वाटेल. यावरती आदित्य म्हणतो, नको मुक्ता आंटी, तुम्ही स्वतःची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, कारण सध्या तुमची सुद्धा तब्येत बरी नाही आहे ना, म्हणून तुम्ही स्वतःला जपा. असं म्हणत तो आता या सगळ्यामध्ये तिला स्वतःची काळजी घ्यायला सांगत असतो आणि आदित्य निघून जातो. त्यानंतर मग आता इकडे सागरला आदित्यचं खूप वाईट वाटतं, कारण अचानकपणे त्याला आलेली मॅच्युरिटी यामुळे आदित्य अचानकपणे त्याला मोठा झालेला वाटत असतो आणि तो म्हणतो, बघितलं सावनीने मुलांचं काय करून ठेवलेलं आहे, म्हणजे ही सावनीनं या सगळ्यामध्ये कुणाला जगू पण देणार नाही आणि स्वतः सुद्धा या सगळ्यामध्ये त्रास करून घेते, दुसऱ्याला त्रास देते. तोपर्यंत मुक्ता सांगते, कसं करायचं काय करायचं हे मला माहीत नाही आहे, पण या 4 दिवसामध्ये मी माझ्या सई माऊला प्रॉमिस दिलेलं मी पूर्ण करणार आहे. सागर म्हणतो, काळजी करू नका मुक्ता, मी तुमच्या सोबत आहे हे तुमचं प्रॉमिस पूर्ण करायला. इकडे आता सगळेजण डायनिंग टेबलवरती बसत असतात. त्यावेळेला मुक्ताने आदित्यला ते चीज रोल आणून दिलेले असतात आणि मुक्ता सांगते, आधी बाळा घे, तुझ्या आवडीचे रोल केलेले आहेत आणि सई माऊ ये, तुला सुद्धा रोल आवडतात ना, असं म्हणत पटकन ती सईला सुद्धा आवाज देते आणि मग तिच्या लक्षात येतं, अरे बापरे, सई तर इकडे नाहीये, आपण या सगळ्यामध्ये सई माऊला आवाज देतोय खरा. आणि त्यानंतर आता मुक्ता सांगते, इतकी सवय होते ना काही गोष्टींची की आपण आता विसरूच शकत नाही की या गोष्टी कशा घडल्यात, काय घडल्यात ते. इकडे सई खूप उदास असते, तिला पिझ्झा मागवलेला असतो सावनीने आणि खा बाळा, पिझ्झावरचे टॉपिंग्स तुला आवडतात ना. सई सांगते, मला हे पिझ्झा वगैरे नको आहे, मला मेथीचा रोल पाहिजे. यावरती सावनी चिडते, आता ते पीठ मळा, आता ते पुन्हा रोल करा, काय आहे हे, खा ना पिझ्झा, आवडीचं दिलं ना तुझ्या, तुला तर काय कळतच नाहीये, त्या मुक्ताने तुला पार गावठी बनवून ठेवले, कसला तो चीज रोल, कसलं ते काय काय खातेस तुला तरी कळतंय का, आधी असतं ना तर आधीने पिझ्झावरती ताव मारला असता, असं म्हणत ती सईला चिडते आणि खायचं तर खा, ते चीज रोल वगैरे कोणी आता बनवत बसणार नाहीये, असं म्हणत बिचाऱ्या सईच्या समोर ती आता रडत रडत असणारी सई ते आता पिझ्झा, तिला भूक लागलेली असते त्यामुळे पिझ्झा आता तिला आवडत नसताना सुद्धा तिला आता पिझ्झा खाण्याशिवाय दुसरा कोणता पर्यायच नसतो. हे सगळं चालू असताना आता मात्र इकडे सागर सांगत असतो मुक्ताला, आपल्याला या सगळ्यामध्ये वकिलांशी बोलून घेतलं पाहिजे. त्यावरती मुक्ता म्हणते, हो, काही झालं तरी सुद्धा वकिलांना बोलून घेतलं पाहिजे आणि ह्या कल्याणकर वकिलांचं काय चाललंय ना हे आपल्याला आपल्या वकिलांना जाणून घ्यायला पाहिजे, असं म्हणत आता त्या सगळ्यांना कल्याणकर वकिलांचा इतका राग आलेला असतो की हे कल्याणकर ह्या सगळ्यामध्ये सावनीची साथ देत आहेत आणि सावनीला या सगळ्यामध्ये आता हे करतायत हे त्यांना कळत असतं. तोपर्यंत इकडे आता हर्ष आलेला असतो आणि तो सावनीला सांगतो, वा सावनी, आज तुझ्यासोबत काम करून खूप धमाल आली हं, म्हणजे बघ अशी फायर तुझ्यामध्ये आधीपासून होतीच, पण यावेळेला तो स्पार्क मला दिसला ना की तू एकदम कटकारस्थानच्या मध्ये प्रो झालेली आहेस. आता कोणतंही कटकारस्थान तू कशाही प्रकारे करू शकतेस आणि त्यामुळे आज जे काही तू केलंयस ना त्यामुळे तुझं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. तू सागर आणि मुक्ताला अशा ठिकाणी मारलेलं आहेस ना की या सगळ्यामध्ये आता त्यांना पाणी सुद्धा मागायला मिळत ना नाहीये, असं म्हणत या दोघांचं कटकारस्थान चालू असतं. त्यावरती इकडे आता सावनी सांगते, तू बघशीलच ती मुक्ता आणि सागर आता सैरभैर होतील, कारण त्यांच्या हातात आता काहीही पर्याय उरलेला नाहीये त्यांना माझ्या पायाशी येण्यापलीकडे, आणि इथूनच माझा खरा गेम सुरू होणार आहे. म्हणजे सावनीने हे सगळं नाटक काहीतरी मोटिव्हसाठी केलेलं असतं, तिच्या डोक्यात काही ना काहीतरी असतं आणि हे मात्र काय असतं हे तिला एकटीलाच माहिती असतं. आणि त्यावरती हर्ष म्हणतो, खऱ्या अर्थाने मला आत्ता आत्ता मनाला समाधान मिळालेलं आहे की या सगळ्या गोष्टी अशा घडतायत म्हणून, कारण जे काही घडतंय ना त्यामध्ये आता सागर आणि मुक्ता या दोघांनाही जो त्रास होतोय तो त्रास बघायला मला खूप मज्जा येत आहे. आणि त्यावरती सावनी सांगते, नाही, अशा ठिकाणी त्यांना मारले ना की त्यांना पाणीसुद्धा मागायला जागा मिळणार नाहीये. त्यांना काय वाटतं, मला मूर्ख बनवून या सगळ्यामध्ये त्यांना काहीही करता येईल का? पण नाही, मी त्यांना काही करू देणार नाहीये. इकडे आता इंद्रा सांगत असते, मुक्ता तू एक काम कर, तू या सगळ्यामध्ये स्वतः जरा खाऊन घे बरं, कारण जे काही तू करतेस ना त्यामुळे तुझी तब्येत खालावते आहे. तू या सगळ्यामध्ये आता स्वतःला जप, कारण सई माऊ आपली परत येणार तर आहेच, पण तोपर्यंत तुला या सगळ्यामध्ये आता स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्यायला पाहिजे. मग आता सागर मुक्ताला एका ठिकाणी बसवतो आणि मुक्ता घ्या बरं, तुम्ही खाऊन घ्या असं म्हणत तो मुक्ताला आता बसवतो. मुक्ता सांगते, मला घाशाखाली घासच जाणार नाही जोपर्यंत माझ्या सई माऊने काही खाल्लंय किंवा नाही खाल्लंय या गोष्टी मला कळत नाहीत तोपर्यंत माझ्या घशाखाली खरंच घास उतरणार नाहीये. यावरती सागर म्हणतो, हे बघा, तुम्ही जर का असंच करत राहिलात ना आणि सई माऊ आल्यावरती जर तिला समजलं की मुक्ताईने काहीच खाल्लेलं नाहीये तर मात्र या सगळ्यामध्ये सई माऊला खूप त्रास होईल आणि मग मात्र तुम्हाला ती ओरडेल हा, आणि मला सुद्धा ओरडेल, त्यामुळे खाऊन घ्या बरं असं म्हटल्यावरती तो मुक्ताला जबरदस्ती घास भरवायला लागतो. मुक्ताला या सगळ्यामध्ये आता ठसका लागतो. ठसका लागल्यावरती आता इकडे इंद्रा तिला पाणी देते आणि पाणी दिल्यावरती मुक्ताचा ठसका थांबतो. इतके सावनी दारू पित असते. दारू पिता पिता सावनी आता विचार करते, मुक्ता आता 4 दिवसाची मुदत तुझी संपत आलेली आहे, या 4 दिवसात तू काही करू शकली नाहीस आणि यापुढे काय करणार आहेस ग? यावरती आता इकडे सांगत असतो हर्ष, सावनी तू काळजीच करू नकोस, कल्याणकर वकिलांचे जितके आभार मानावे ना तितके थोडे आहेत. कल्याणकर वकिलांनी आज जे काही केलंय ना त्या सगळ्यामध्ये खरंच ते एकदम मास्टर आहेत हा. मला तर त्यांचं जितकं कौतुक करावं तितकं कमी वाटतंय. यावरती आता इकडे सावनी सांगायला लागते, हो हो, कल्याणकर वकील म्हणजे एकदम एक्सपर्ट माणूस आहे हा, मला सुद्धा त्याचं आता जितकं कौतुक करावं तितकं कमी वाटतं असं म्हणत ती दोघं जण कल्याणकरचं वकिलाचं कौतुक करत चिअर्स करत असतात. त्यावरती मुक्ता सांगते, सागर आपल्याला या कल्याणकर वकिलांपासून जरा सावध राहायला पाहिजे हा, यांनी सावनीला या सगळ्यामध्ये ह्या सगळ्या ज्या हे आहेत ना त्या दिल्या असतील, टिप्स आणि ट्रिक्स दिल्या असतील, त्या कल्याणकर वकिलाचा काटा काढायला पाहिजे. यावरती आता इकडे सागर म्हणतो, हो त्याला तर मी धडा शिकवीनच, त्याला तर मी सोडणार नाहीच आहे, पण त्यासोबत या सावनीला धडा शिकवायला पाहिजे. यावरती चिडलेली आता इंद्रा सांगायला लागते, काय हा कल्याणकर, काय हा कल्याणकर ना नावात नुसतं कल्याण, पण दुसऱ्यांचं कसं हे करता येईल हा हे बघतोय ना, आणि त्याच्यासोबत ती सावनी, या दोघांनाही ना बर्बाद केल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये. माझ्या सई माऊला या सगळ्यामध्ये माझ्या कुटुंबापासून दूर केलंय, यांना हा खेळ वाटतो का? आदित्यला ठेवा, सईला आणा, आणि ही सावनी हा खेळ खेळती आहे आणि त्याच्यामध्ये तो कल्याणकर तिची साथ देतो आहे. नाही नाही, आता ह्या कल्याणकरला धडा शिकवायची वेळ आता आलेलीच आहे, मी गप्प बसणार नाहीये, आता येऊ देतो माझ्यासमोर, असं म्हणत आता चिडलेली इंद्रा कोयत्यानी मी त्याला करलीसारखी उभी आडवी चिरून टाकते की नाही बघ, असं म्हणत इंद्रा खूप चिडलेली असते आणि तिला आता कल्याणकर वकिलाचा खूप राग आलेला असतो आणि आता त्याला काहीही करून धडा शिकवायचा. सागऱ्या तू बोल फक्त काय करायचंय आपण, त्या कल्याणकरला जगूच देणार नाहीये मी, असं म्हणत इंद्रा चिडलेली असते. आता तिला सागर शांत करतो आणि हे सगळं जे घरात चालू असतं ते आदित्य वेळोवेळी ऐकत असतो. आपल्या आईबद्दल बोलले जाणारे उणे दुणे शब्द, आपल्या आईला या सगळ्यामध्ये उलटसुलट जे काही बोललं जातंय ते सगळं सगळं आता त्याला आठवत असतं आणि त्याला हे आवडत मात्र काहीच नसतं आणि त्यामुळे तो आता गप्पच बसलेला असतो. तोपर्यंत इकडे आता दुसऱ्या दिवशी तो शाळेत जायला निघतो तेव्हा सागर येतो. आधी बाळा निघालास तू? यावरती आदित्य म्हणतो हो पप्पा मी स्कूलला जायला निघालोय. यावरती आदित्यला ते म्हणतात की तू हे पैसे ठेव आणि काहीतरी बाहेर खाऊन घे बरं. यावरती आदित्य सांगायला लागतो नको, मुक्ता आंटीने मला डब्बा दिलेला आहे, मला पैसे घेऊन वडापाव खायची काही गरज नाहीये. त्यावरती सागर म्हणतो बाळा तू इकडे आलास ना तिथपासून घरामध्ये खूपच गडबड चालू आहे, म्हणजे बघ ना तू आलास पण तुझ्याकडे लक्ष द्यायला किंवा तुला या सगळ्यामध्ये अटेंड करायला कुणीही तुझ्या जवळ नाहीये. हे जे सगळं चाललंय ना त्यामुळे तुझ्याकडे दुर्लक्ष होतोय, ही गोष्ट मला समजते बाळा, पण ना या सगळ्या सिच्युएशन तू पण समजून घे. त्यावरती आता इकडे आदित्य म्हणतो पप्पा मी येतो, मी स्कूलला जातो. यावरती सागर म्हणतो थांब मी तुला सोडतो स्कूलमध्ये. यावरती आता इकडे आदित्य नकार देत म्हणतो नको नको पप्पा मी जातो, कारण ना स्कूलची व्हॅन आहे, उगाच तुम्हाला त्रास कशाला, असं म्हणत आदित्य तिकडून निघून जातो आणि सागरला खूपच वाईट वाटतं. म्हणजे खरं तर आदित्य ह्या घरात आलाय हा दिवस म्हणजे सोहळ्यासारखा साजरा व्हायला हवाय, पण होतंय काय, तसं काहीच होत नाहीये. कारण इकडे आता खूप मोठा गोंधळ घातल्यामुळे सावनीने सगळेजण त्याच मागावर लागलेत की सईला घरी कसं आणायचं किंवा सईला या सगळ्यामध्ये आता कशा पद्धतीने या तावडीतून सोडवायचं, त्यामुळे सगळेच जण आता याच्याकडे दुर्लक्ष करतायत. पण बिचारा बिचारा समजून घेतोय, मुक्ताला त्रास होतोय ते समजून घेतोय, सगळ्यांना समजून घेतोय, पण त्याला सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. मग आता आदित्य सागरला तुम्ही येऊ नका असं म्हणत तो व्हॅनमध्ये निघून जातो. सागरला खूपच वाईट वाटतं आणि आता आपल्या मुलाचे हे असे हाल त्याला बघवत नाहीत आणि कसं काय होणार, ही सावनी आता अजून काय कारस्थानं करणार आहे त्याला काही कळत नसतं. त्यातच आता मुक्ताने जबरदस्त युक्ती केलेली असते, कारण ज्या प्रकारे सावनीने खोटं बोलून आता सह्या घेतलेल्या असतात तेच करून आता सह्या घेण्याचं काम इकडे मुक्ता करते आणि मुक्ता आता वेटर बनून त्या हॉटेलमध्ये ते ज्या हॉटेलमध्ये सावनी राहत असते. सावनीने बुद्धिबळाचा गेम मांडलेला असतो आणि सावनी दारू पित असते. त्यावेळेला मुक्ता येते आणि मॅडम तुमचं हॉस्पिटॅलिटीचं बिल आलेलं आहे आणि त्याच्यावरती काही फॉर्मॅलिटीज आहेत, तुम्हाला साईन करायची आहे. सावनी म्हणते राहू दे मी नंतर करते, पण त्यावरती मुक्ता सांगायला लागते नाही मॅडम तुम्हाला आजच या फॉर्मॅलिटीज पूर्ण करायला लागतील आणि या पेपरवरती सह्या करायला लागतील. असं म्हटल्यावरती सावनी आता म्हणते बोल कुठे सही करायची आहे. आणि इथे आता मुक्ताने वरती ओरिजिनल पेपर आणि त्याच्या आतमध्ये जो एक पेपर ठेवलेला असतो त्या पेपरवरती ती आता सांगते इथे सही करा मॅडम असं म्हणत ती आता सईची कस्टडी आपल्याकडे घेण्याच्या पेपरवरती ज्याप्रमाणे सावनीने खोटं बोलून सह्या घेतल्या तशीच मुक्ता सुद्धा खोटं बोलून सह्या घेते आणि मॅडम तुम्ही इथे सही करा असं म्हणत मधल्याच कागदावरती सही घेते. सही घेऊन झाल्यावरती मुक्ता आता जो बुद्धिबळाचा डाव सावनीच्या समोर मांडलाय त्याच्यामध्ये चेक आणि मेट अशी मूव करते आणि मॅडम हा काय हा तर चेकमेट झाला, आता निघून जाते. तोंडावरती मास्क असल्यामुळे मुक्ता कोण आहे हे तिला कळत नाही, पण ही अशी का बोलली चेकमेट, मला तर काही कळतच नाहीये असं म्हणत सावनी आता ते पाहायला लागते. तोपर्यंत मुक्ता पेपर घेऊन येते आणि ती आता सांगायला लागते सावनी जेव्हा एका वेळ एका आईवरती येतं ना तेव्हा ती काय करू शकते ना हे तुला माहीत नाहीये. आज माझ्या सई माऊला दिलेलं वचन मी पूर्ण केलंय. 4 दिवसाच्या आत माझ्या सई माऊला मी आता माझ्या तावडीत घेतलेलं आहे. तू पेपरवरती सही करून अडकलीस सावनी, आता सई माऊला माझ्याकडे येण्यापासून कुणीही अडवू शकत नाही. मुक्ताने सही घेतल्यामुळे आता ती कोर्टात ते पेपर सबमिट करत सईला घरी आणणार आणि सावनीच्या कारस्थानांचा सगळा सगळा पर्दाफाश होणार आणि हे पाहणं रंजक ठरणार.